आम्ही एकाच पक्षात आहे पहिल्यापासून, आम्ही कुठेही पक्ष बदलून गेलेलो नाही आहेत. आणि मुळात आम्ही जे काम करतो तो आम्ही आमच्या संघटनेतून, संघर्षातून आलेलो आहे. वडिलांच्या नावावर आम्ही राजकारण करत नाही. कोणत्याही बेसिक पातळीची संघटनेची माहिती नसलेली, कोणत्याही स्थानिक पातळीवरती कोणत्याही संस्था संघटनेमधून किंवा निवडणुका न लढवता पाच वेळा ज्या मतदारसंघामध्ये वडील आमदार होते, इतका सुरक्षित मतदारसंघसुद्धा त्या निवडून येऊ शकल्या नाहीत, तर त्यांनी अशी वक्तव्य करणं चुकीचं आहे. आणि त्यांनी आता निवडणुका लढवताना आपल्या नावापुढं नवऱ्याचं आडनाव लावून मतदारसंघात फिरलं तर लक्षात येईल की आपली ओळख किती जनमानसात आहे. त्याच्यामुळं वडिलांच्या नावावर राजकारण करणाऱ्यांना आम्ही शून्यापेक्षा जास्त किंमत देत नाही.
त्यांनी काय म्हटलंय माहिती त्यांनी काय त्यांनी काय म्हटलंय ताई की शरद पवार यांच्या जीवावरच रुपालीताई चाकणकर ज्या आहेत त्या मोठ्या झाल्या.
हा त्यांना सल्ला आहे का आपल्यावरती?
शरद पवारांनी ज्यांना मोठं केलं त्या शरद पवारांना सोडून निघून गेलं, तर त्यांच्यावर मी काय बोलावं?
यापूर्वी देखील मी याबद्दल सांगितलं होतं. एक तर त्या पक्षात नवीन, दुसऱ्या पक्षातून ज्या पक्षात गेले तिथं नवीन आहेत, त्यांना फारशी माहिती नाही. त्यांना माहिती देणारे कार्यकर्ते ही चुकीची माहिती सांगतात. फारसा अभ्यास नाही, संघटनेमध्ये कधी काम केलेलं नाही, बाहेरची फारशी ओळख नाही, त्याच्यामुळं जे काही कोणी स्क्रिप्ट लिहून देतं त्याच्यावरती तेवढं भाष्य करण्याचं काम ते करतात. त्यांच्या माहितीसाठी मला सांगायचं आहे, एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पक्ष स्थापन झाल्यानंतर दोन हजार दोनमध्ये माझ्या सासूबाई नगरसेविका झाल्या. त्यावेळेस पहिली उमेदवारी अजितदादांनी दिली होती. दोन हजार सातमध्ये सातपर्यंत त्या नगरसेविका होत्या. दुर्दैवाने त्यांचं निधन झालं आणि त्याच्यानंतर त्या बचत गटाचं काम मी सांभाळत होते. त्या सगळ्यांच्या माध्यमातून पुढं माझा राजकीय प्रवास सुरू झाला आणि त्यानंतर दोन हजार बारा तेरा नंतर आदरणीय साहेबांसोबत आमची ओळख झाली. म्हणजे आमची सुरुवात जी झाली ती आदरणीय दादांमुळे झालेली आहे. दादा आमचे पालकमंत्री होते आणि पुण्यामध्ये असल्यामुळे शहर अध्यक्ष असेल, खडकवासल्याचं विधानसभा अध्यक्ष, हे सगळे पदं आदरणीय दादांनी आम्हाला दिलेली होती. त्याच्यामुळे कमी अभ्यास आणि कमी माहिती याच्यामुळे केलेली ही वक्तव्य ही त्यांचा सगळा बालिशपणा आहे.
स्वतःचं अस्तित्व, त्यांचं स्वतःचं अस्तित्व नाही असं म्हणायचं आहे का ताई तुम्हाला?
आता मी स्पष्टपणे सांगितले, मतदारसंघात फिरताना त्यांनी नाव लावून फिरावं, कोणी ओळखते का बघू.
हम्म.